बटाटवडा हा महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात असा प्रसिद्ध आहे. तर आज त्यातलाच आपण एक साधा आणि सरळ, कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात बनणारा प्रकार पाहणार आहोत. तर इथं त्याचबरोबर आपण अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असे मऊसूत बटाटवडे कसे बनवायचे ही सुद्धा रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की या पद्धतीनं तुम्ही कटवडा बनवून बघा, अतिशय मस्त असा टेस्टी बनतो आणि बनवायला वेळ तर अगदी कमी बनतोय. तर हा कट आपण आज घरगुतीच एक मसाला तयार करून त्यामध्ये बनवलेला आहे. कट बनवायला अगदी सोपा आहे. हा कट तुम्ही मिसळ म्हणून सुद्धा खाऊ शकताय, त्यामध्ये बारीक शेव टाकून घ्या. तर इथं बघा अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असा बटाटवडा तयार केलेला आहे. तर नेहमीप्रमाणेच ही सुद्धा रेसिपी भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आपल्याला आता सगळ्यात अगोदर बनवून घ्यायची आहे चटणी. तर त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. आता त्यामध्ये आपण टाकून घेतोय दोन चमचे तेल. तेल थोडंसं कमी जास्त वापरलं तरी इथं चालेल. आता यामध्ये तेल आपलं कडकडीत गरम झाल्यानंतर काय करायचं आहे, एक चमचा टाकून घ्यायची आहे मोहरी. जिरं आपलं व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायची दोन चमचे मोहरी. मोहरी ही मोहरीपेक्षा जिरं हे थोडंसं जास्तीचं वापरायचं बटाट्याच्या चटणीमध्ये, त्यामुळे बटाट्याची चटणी अगदी खायला मस्त खमंग अशी लागते. आता त्यामध्येच टाकून घ्यायचा आहे एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा. आता काही जण बटाट्याच्या चटणीमध्ये कांदा टाकतात तर काही जण टाकत नाहीत, पण बटाट्याची चटणी कांदा टाकल्यामुळे अतिशय खायला मस्त लागते. तर कांदा आपल्याला मंद आचेवर अगदी व्यवस्थित तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बटाट्याच्या चटणीमध्ये कांदा वापरत असताना अगदी बारीक चिरून वापरायचा, म्हणजे तो बटाट्यामध्ये मॅश करत असताना व्यवस्थित एकजीव होतो आणि चटणी अधिक रुचकर खाण्यासाठी लागते. तर यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत बारीक कट करून घेतलेला कढीपत्ता. कढीपत्ता आहे म्हणजे अख्खी त्याची पानं न टाकता थोडासा बारीक क्रश करून घेतलेला टाकायचा, त्यामुळे चटणी आणखीन छान मस्त लागते. तर इथं बघा मी एक चार पाच म्हणजे पानं याची बारीक कट करून यामध्ये टाकलेली आहेत. तर ती सुद्धा आपल्याला तेलात व्यवस्थित परतून घ्यायची आहेत अगदी मंद आचेवर. कांदा आपला परतत आल्यानंतर काय करायचं, त्यामध्ये अद्रक, लसण आणि कोथिंबीर आणि एक चार पाच हिरव्या मिरच्या मी इथं वापरलेल्या आहेत, त्याचं वाटण यामध्ये टाकायचं. या वाटणामुळे जी आपण बटाट्याची चटणी बनवून घेत आहोत ती अगदी मस्त लागते. आणि तुमच्याकडे हिरवी मिरची जर नसेल तर त्यावेळेस काय करा, इथे लाल तिखट वापरा, त्यामुळे सुद्धा जी आपण वडे बनवणार आहोत त्याची जी चटणी बटाट्याची आहे ती अगदी मस्त खाय खाण्यासाठी लागते. तर इथे एक पाच मिनिट आपल्याला हे हिरवं मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे अगदी मंद आचेवर.
आता हे वाटण परतत आल्यानंतर यामध्ये टाकून घेतोय पाव चमचा हळद आणि यामध्येच आपल्याला टाकून घ्यायची आहे पाव चमचा धना पावडर. धना पावडर यामध्ये टाकल्यामुळे हे सारण खूप मस्त लागतं चवीसाठी. यामध्येच टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. इथं चार बटाट्यासाठी मी दोन छोटे चमचे मीठ वापरलेलं आहे. तर आता व्यवस्थित आपल्याला हळद आणि धना पावडर यामध्ये परतून घ्यायचं आहे मंद आचेवर तेलामध्ये. आता हे वाटण आपलं व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये काय करायचं आहे, हाताने थोडासा कुस्करून घेतलेला आपल्याला इथं बटाटा वापरायचा आहे. तर इथं मी चार बटाटे वापरलेले आहेत. तर बटाटा हा खिसणीनं अजिबात खिसून घेऊन वापरू नका. तुम्ही कोणताही कटवडा बनवत असाल किंवा मग बटाटवडा बनवत असाल, नेहमी बटाट्याची चटणी बनवत असताना बटाटा हा खिसून न घेता थोडासा हाताने मॅश करून घ्यायचा कुस्करून. त्यामुळे जे त्याचे जाडसर कण असतात ते आपण वडा खाताना अगदी मस्त असे टेस्टी लागतात. तर इथे आपल्याला आता एक व्यवस्थित पाच मिनिट हे सा म्हणजे जे वाटण आहे त्यामध्ये हे बटाटा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही जितकं छान मस्त हे सारण परतून घ्याल तितकी मस्त अशी टेस्टी ही चटणी लागते बटाट्याची. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे भरपूर अशी कोथिंबीर. अशा चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण हे थोडंसं जास्तीचंच ठेवायचं, त्यामुळे काय होतं तो पदार्थ अधिक चटपटीत बनतो. आता कोथिंबीरसुद्धा आपल्याला व्यवस्थित यामध्ये परतून घ्यायची आहे. आता मसाले आपण अगोदरच व्यवस्थित परतून घेतल्यामुळे आणि बटाटे हे आपण बॉईल करून घेतल्यामुळे इथं आपल्याला आता जास्त काही परतत बसण्याची आवश्यकता नाही. आता आपण गॅस बंद करतोय आणि ही चटणी थंड करून घेतोय. चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला बनवून घ्यायचं आहे वड्यासोबत खाण्यासाठी कट. तर इथे बघा एक दोन चमचे मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला टाकून घ्यायचं आहे बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तर तो आता एक पाच मिनिट आपल्याला तांबूस रंगाचा होईपर्यंत अगदी मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. कांदा हा कट बनवण्यासाठी किंवा मग मिसळीसाठी भाजत असताना अगदी लालसर रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यामुळं काय होतं, जो कट किंवा मिसळ आपण बनवत आहे ती थोडीशी गोडसर लागत नाही व्यवस्थित कांदा म्हणजे परतून घेतल्यामुळे, आणि खाण्यासाठी सुद्धा चव याची अप्रतिम अशी लागते. तर इथे बघा एक पाच मिनिट आपण व्यवस्थित परतून घेतोय कांदा. कांदा आपला परतत आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे एक छोटी वाटी खोबऱ्याचे काप. इथे तुम्ही खिसून घेतले तरी चालतील किंवा तुम्ही म्हणजे बाळलेल्या खोबऱ्यापेक्षा ओला नारळ वापरला तरी चालेल. यामध्ये टाकून घेतोय एक चार पाच अद्रकाचे काप. आता त्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे आहेत दहा बारा लसणाच्या पाकळ्या.
आता हे सगळं साहित्य आपल्याला परत एकदा व्यवस्थित मंद आचेवर एक पाच मिनिट परतून घ्यायचं आहे. या पद्धतीनं नक्की तुम्ही हा मसाला बनवून कट बनवून बघा किंवा मिसळ बनवून बघा, खूप छान मस्त टेस्टी लागते. नवीन असाल माझ्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्या मराठवाडा किचनमध्ये रोज बनणारे नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे बघा एक पाच मिनिट झालेलं आहे, आपण व्यवस्थित हे सगळं मिश्रण परतून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करतोय आणि हे सगळं मिश्रण आपण थंड करून घेतोय. आता हे मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, जे त्यामध्ये मी इथं कोथिंबीर आणि एक दहा बारा कढीपत्त्याची पानं वापरलेली आहेत. तर हे मिश्रण बारीक करताना अगदी थंड करून घ्या आणि नंतरच बारीक करा. आता यामध्ये आपण टाकून घेतोय एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. त्यामुळे काय होतं, कटाला कलर तर खूप छान येतो पण चवसुद्धा अतिशय मस्त लागते. आता हे सगळं आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघा या पद्धतीने आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं हे सगळं वाटण आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर हे वाटण अगदी बारीक होण्यासाठी इथं मी एक दोन चार चमचे यामध्ये पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे अतिशय व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे. त्यामुळे काय होतं, आता जो आपण कट बनवून घेणार आहोत त्याला मस्त असा दाटसरपणा येतो. कट बनवण्यासाठी इथं मी एक पॅन घेतलेला आहे. आता त्यामध्ये टाकून घेतोय आपण एक दोन ते तीन चमचे तेल. तेल आपलं व्यवस्थित कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये काय करायचं आहे, एक दहा बारा आपल्याला इथं कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत, त्यामुळे कट अतिशय मस्त लागतो. कढीपत्ता आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे हे तयार करून घेतलेलं वाटण. आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. एक पाच मिनिट इथं आपण हे वाटण परतून घेतोय मंद आचेवर. तर इथं मी हे वाटण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत मसाले. तर मसाल्यामध्ये इथं मी पाव चमचा टाकून घेतलेली आहे हळद. आता त्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे आहे दोन चमचे कांदा लसूण पावडर. इथं मी कोल्हापुरी कांदा लसूण पावडर वापरलेली आहे. तुम्ही कुठलाही आपला घरगुती काळा मसाला वापरला तरी चालेल. यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचा आहे रेग्युलर भाज्याचा मसाला एक चमचा आणि यामध्येच आपण टाकून घेतोय एक चमचा धना पावडर. तुम्ही इथं धना पावडरऐवजी ज्यावेळेस आपण खोबरे अद्रक लसणाचं वाटण केलं त्यावेळेस भाजून धने वापरले तरी चालतील. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचा आहे एक चमचा लाल मिरची पावडर.
आता हे सगळे मसाले आपल्याला या वाटणाबरोबरती मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतल्यानंतर काय होतं, भाजी तर खायला छान लागतेच पण कलरसुद्धा अतिशय मस्त असा याला येतो. तर एक पाच मिनिट आता व्यवस्थित आपल्याला तेल सुटेपर्यंत हे मसाले सगळे परतून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने नक्की तुम्ही ज्यावेळेस कटवडा बनवत आहात त्यावेळेस या पद्ध ही पद्धत वापरून नक्की कट ट्राय करा. खूप अप्रतिम चवीचा, मस्त झणझणीत अस्सल चवीचा असा कट तयार होतो. तर इथं आपण मसाले अगदी तेल पर सुटेपर्यंत पर आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. इथं मसाले सुद्धा आपले अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतलेले आहेत. आता यामध्ये आपण टाकून घेतोय पाणी. तर इथं बघा मी एक ग्लास यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. पाणी यामध्ये टाकल्यानंतर आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे एक वाटी मटकी. कट बनवत असताना मटकी ही म्हणजे मोड आलेली वापरा, त्यामुळे मस्त असा कट खाण्यासाठी चविष्ट लागतो. तर इथं बघा एक वाटी मी मटकी यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर यामध्ये पाणी टाकून झाल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिट आता व्यवस्थित आपण याला मंद आचेवर थोडीसं शिजून मटकी घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक झाकणी ठेवते. तर इथं आपण एक दहा ते पंधरा मिनिटांना पाहतोय तर छान अशी आपली मटकी म्हणजे कटामधली शिजून तयार झालेली आहे. आता वरून आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर गॅस लगेच बंद करून घ्यायचा, त्यामुळे जो कोथिंबीरीचा फ्लेवर असतो तो मस्त याला बसतो. तर इथं आपला मस्त असा कट तयार झालेला आहे. इथं आता आपल्याला वड्यासाठी जे वरून आवरून लागतं बेसनाचं ते बनवण्यासाठी इथं मी एक कप व्यवस्थित चाळून बेसन घेतलेलं आहे. कधीही बेसनाचा कोणताही पदार्थ जर तुम्ही जाळी किंवा मग खुसखुशीत बनवण्यासाठी बनवत असाल तर नेहमी पीठ हे चाळणीनं चाळून घ्यायचं, त्यामुळे पीठ हे थोडंसं मोकळसर होतं आणि तो पदार्थ अतिशय मस्त खुसखुशीत आणि जाळीदार बनतो. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. एक कपासाठी इथं मी एक दोन तीन चमचे तांदळाची पिठी वापरलेली आहे. काय होतं, तांदळाची पिठी यामध्ये आपण वापरल्यामुळं म्हणजे आपल्याला सोडा किंवा मग बेकिंग पावडर अजिबात टाकण्याची आवश्यकता भासत नाही. यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. तर इथे बघा यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे चवीनुसार मीठ. यामध्येच टाकून घेतलेली आहे चिमूटभर हळद आणि यामध्येच टाकून घेते थोडीशी लाल मिरची पावडर. आता यामध्ये बेसन हे थोडंसं पचनासाठी जड असतं आणि त्या म्हणजे त्याला बॅलन्स करण्याचं काम हे ओवा करतं, त्यासाठी यामध्ये टाकून घेतोय चिमूटभर ओवा. तर आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाची पिठी टाकून नक्की तुम्ही बटाटवडा किंवा भजी बनवून बघा, खूप मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात.
आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी करत पूर्ण यामध्ये एक अर्धा कप आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं इथं मी व्यवस्थित हे मिक्स करून घेते. तर इथं या पद्धतीनं आपण व्यवस्थित हे पूर्ण पीठ या पद्धतीनं मिक्स करून घेतलेलं आहे. तर जास्त पातळसर ही पीठ बनवून घेऊ नका, त्यामुळं काय होतं वड्यावरचं जे आवरण असतं ते व्यवस्थित असं खुसखुशीत आणि दाटसरपणा त्याला येत नाही. तर आपण याला व्यवस्थित फेटळून घेतोय. तुम्ही जितकं छान फेटळून घ्याल तितका वडा मस्त तुमचा बनतो. तर ही तयार करून घेतलेली बटाट्याची चटणी आता याचे आपण बनवून घेतोय वडे. आता तुम्हाला गोल आकारात हवे असतील तर तुम्ही गोल आकारात बनवून घेऊ शकता किंवा तुम्हाला थोडेसे चपटे असे बनवून घ्यायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा बनवून घेऊ शकता. इथे जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही, मीडियम साईजचे इथे मी या पद्धतीनं याचे वडे बनवून घेतलेले आहेत. बटाट्याच्या चटणीचे वडे बनवायला अगदी सोपे आहेत, कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात पटकन असे बनतात. तर नक्की तुम्ही या पद्धतीनं कटवडा बनवून बघा, खूप खाण्यासाठी मस्त असा लागतो. तुम्ही चटणी जर व्यवस्थित बनवून घेतली तर वड्याची चव ही खरी त्या चटणीवरतीच असते. तुम्ही जितकी छान चटणी बनवून घ्याल तितका वडा मस्त असा तयार होतो. तर इथं मी या पद्धतीनं हे वडे बनवून घेतलेले आहे. तर इथे आपलं वडे तळण्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वडे सोडून घ्यायचे आहेत. तेल अगदी व्यवस्थित म्हणजे कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यामुळे काय होतं वडा अजिबात तेल पित नाही. वडा हा तळत असताना कट वड्याचा असो किंवा बटाटवड्याचा असो, थंड तेलात अजिबात तळून घ्यायचा नाही. थंड तेलात जर तुम्ही तळून घेतला तर काय होतो, तो क्रिप्सी अजिबात बनत नाही आणि भरपूर असा तेल पिल पिला जातो. त्यामुळे इथं आपल्याला वडा बनवत असताना हा नेहमी म्हणजे मीडियम साईजच्याच तेलावरती, जास्त गरमही नाही आणि थंडही नाही, त्यावरतीच तळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय एक पाच मिनिट आपण मस्त असा खुसखुशीत आपला वडा हा तळून घेतलेला आहे. आता आपण काढून घेतो एका डिशमध्ये.
तर इथं आपला तयार झालेला म्हणजे कटवडा आपण कसा एका डिशमध्ये मी व्यवस्थित तुम्हाला दाखवलेला आहे. तर इथं बघा कट काढून घेतलेला आहे. आता त्यावरती काय करायचं आहे, आपल्याला वडे ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यावरती मस्त अशी तुम्ही शेवसुद्धा टाकून घेऊ शकता. इथं मी म्हणजे थोडासा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, तर मस्त लागते त्यासोबत. तुम्ही इथं फरसाण शेव काहीही यासोबत टाकून खाऊ शकताय. तर नक्की या पद्धतीनं तुम्ही कटवडा करून बघा, खूप मस्त अप्रतिम चवीचा होतो. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण उद्या एक वाजता अशीच छान काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.